300.
नमस्कार काका, काय आणलं होतं आज?
हा, कोबी आणली होती.
काय भाव गेली?
1150.
1150. अच्छा, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. मीडियम साईज का हो?
हा, नाही नाही, साईज चांगली आहे.
कोणती व्हेरायटी?
वीर आहे, वीर.
वीर. ठीक आहे. मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता. शेतकरी कंपनीमध्ये आवक 1, 2, 3, 4, 5 लाईन झालेले आहेत. अच्छा दादा नमस्कार, काय आणलं होतं तुम्ही? कोबी. काय भाव गेला दादा?
2500 रुपये.
कोणती व्हेरायटी?
वीर.
ही का बसलेला तुम्ही? ही वीर कोणती?
वीर 333.
वीर 333. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. हे गेलेले आहे 2500 रुपये क्विंटल. दादा नमस्कार, काय आणलं होता? कोबी. काय भाव गेला दादा?
2700.
कोणता माल दाखवू शकता का?
हा, वीरची आहे.
हा ना, वीर कोणता?
वीर 333.
वीर 333. भाव कुठपर्यंत आहे आज जास्तीत जास्त?
2900 भावात आहे.
2900पर्यंत. आणि
20 दोन आहे.
आहे.
2200, 2300, 2500, 2600, 2605, 2610, साडे 75, ए 2700 5, साडे साडे 75, 2775, ए 2800, दोन वकले दोन, 2800 रुपये, 2825, 2850.
नाव आपलं? हा.
तुला पाहिजे का? 2850, 2850 रुपये, साडे अठ्ठावीस.
व्यापाऱ्याचं नाव सांग.
तू तुला पाहिजे कटून जाईल तू. 2850 रुपये, तीन वार जे 54, 28.5, 2850 रुपये, 2850, ए 2900. तुमचा नाही आहे शेठ. 2900 रुपये, 2900, 2900, तीन वार जे 54 चौथी.
41 41.
कोणती व्हेरायटी दादा ही?
02 02.
वीर 2
02 02 नाही, 02.
02. काय भाव गेली?
ही गेली 4105.
अच्छा, 4105 रुपये क्विंटल.
क्विंटल. हा, लेबल तिकडे आहे कोणा दिला शेटने?
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. वीर 2 व्हेरायटी,
नाही, आमचे वारटीचे लेबल आहे भाऊ. मी तुमचे लेबल काला घेऊ? मी पाहू राहिलो कशी गेली ती.
4105 रुपये क्विंटल.
4105. कोणती व्हरायटी? 02 0.
मित्रांनो, ओली अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 2500 ते 3000 रुपये क्विंटल. कोरड्या अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 8000पासून ते 11,000 रुपयापर्यंत क्विंटल. एक मिनिट. अशा प्रकारची बारीक साईज मिरची मित्रांनो 4200 रुपये क्विंटल गेलेली आहे प्राईड मिरची. मित्रांनो, अशा प्रकारची 930 मिरची झालेली आहे 6400 रुपये क्विंटल. किती खुडा हो? किती खुडा या? आ दुसरा खुडा, 6400 रुपये क्विंटल. एक मिनिट. तलवार मिरची मित्रांनो अशा प्रकारची 67, 6700 रुपये क्विंटल गेलेले. एक मिनिट, थोडा माल बघू. 6900 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे 6900 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारची वालपापडी गेलेली आहे 71, 7100 रुपये क्विंटल. कोणती व्हरायटी होई? मोरलेडा, कल्याणी, कोणती?
हा हा, ते काय फरक नाही सांगता येत.
मित्रांनो, अशा प्रकारची 9200 रुपये क्विंटल.
हा 92 कोणी घेतला?
जरा लेबल ठेवतो सर.
तवलेस कोणाला दिलं का?
तवले शिराळ 9200 रुपये क्विंटल.
अरे मग मला द्यायचा नाही, तू त्याला द्यायला दिला शिराळला. मी वाल घ्यायला गेलो.
10,500 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा गेलेला आहे. माल पाहू शकता
भाव गेला का? हा, कोणी घेतलाय दाखव.
10,500.
मग तू घ्यायला तसे आहे, मला काही द्यायचं नाही एखादं. मग एखादं मला दुकानात काही तू एखादं दे.
मित्रांनो, अशा प्रकारची कांदापात आहे पाहू शकता. ही गेलेली 3100 रुपये शेकडा, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, 400 ग्राम जवळपास, 3100 रुपये शेकडा. लेबल दाखवा. काय ठीक. मित्रांनो, अशा प्रकारची कांदापात पाहू शकता. ही गेलेली 3600 रुपये शेकडा, अर्धा किलोपर्यंत 600-700 ग्रामपर्यंत जुडी आहे, 3600 रुपये शेकडा.
मित्रांनो, अशा प्रकारची थोडी लहान साईज जोडी आहे, पाहू शकता. अर्धा किलोपर्यंत जोडी आहे. 3200 रुपये शेकडा गेलेले.
कारण की माझ्या याच्यात.
3200 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची लहान साईज मेथी झालेली आहे. 800 रुपये शेकडा, 8 रुपये जोडी. जोडी लहान आहे, 800 रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी मित्रांनो पाहू शकता, गेलेले 3000 रुपये शेकडा. जोडी मोठी आहे, 1 किलोपर्यंत. 1 किलो आहे का? 800-900 ग्राम, 1 किलो जवळपास, 3000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर गेले 2000 रुपये शेकडा, 2000 रुपये शेकडा. अशा प्रकारची कत्री कोथिंबीर 2000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता, जळगाव बदामी, हे गेलेले 2300 रुपये शेकडा. अशोका कोथिंबीर मित्रांनो, अशा प्रकारची 3000 रुपये शेकडा. माल पाहू शकता, 3000 रुपये शेकडा. चायना कोथिंबीर 5700 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 5700 रुपये शेकडा. अशा प्रकारची 1 किलोपर्यंत जोडी आहे, 5700 रुपये शेकडा.